आपल्या मातीचा म्हणजेच Ambajogai Darshan न्यूज चॅनलचा 25वा वर्धापन दिन 15 ऑगस्ट या दिवशी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. या निमित्ताने राज्यस्तरीय समूह भजन व समूह नृत्य स्पर्धा मोठ्या प्रमाणात आयोजित करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमाचे निमंत्रण नुकतेच गोदावरीबाई कुंकुलो योगेश्वरी कन्या शाळा या ठिकाणी SM Kulkarni madam मुख्याध्यापिका यांना देण्यात आलेले आहे. पाहूया Ambajogai Darshan त्यांच्याच नजरेतून.
सर्वांना नमस्कार. आज Ambajogai Darshan न्यूज चॅनलचा 25वा वर्धापन दिन आहे. त्यानिमित्त राज्यस्तरीय समूह भजन व समूह नृत्य स्पर्धा ह्या आयोजित करण्यात आलेल्या आहेत. माझं सर्वांना आवाहन राहील की सर्वांनी या स्पर्धेत भरभरून सहभाग घ्यावा. तसंच आमची शाळा श्रीमती गोदावरीबाई कुंकुलो योगेश्वरी कन्या शाळा ही सुद्धा यामध्ये सहभाग घेणार आहे.
नमस्कार, मी स्मिता धावडकर. Ambajogai Darshan न्यूज चॅनल जेव्हा सुरुवात झाली त्याचा एक भाग होते मी. काही काळ मी या चॅनलवर बातम्या देण्याचं देखील काम केलेलं आहे. या चॅनलने त्याच्या 25व्या वर्धापन दिनानिमित्त ज्या राज्यस्तरीय समूह भजन आणि समूह नृत्य स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे, त्या स्पर्धांना मी शाळेच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
की आपण एकेकाळच्या या Ambajogai Darshanच्या निवेदिका होता असं म्हणता, मग त्या काळात आणि या काळात काही बदल आहे का? त्यावेळेस काय होतं, यावेळेस काय आहे?
बदल खूपच आहे. जेव्हा सुरुवात झाली या चॅनलची तेव्हा बातम्या देताना आम्हाला तो कागद समोर धरायला लागायचा आणि त्या बातम्या वाचायला लागायच्या. आता बरेच बदल झालेले आहेत आणि आताचा मात्र अनुभव मला नाहीये, फक्त मी कल्पना मात्र नक्कीच करू शकते. मला ती संधी मिळाली या चॅनलतर्फे, तर त्याबद्दल मी स्वतःला धन्य समजते.